नमस्कार, आजच्या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. खुशखबर, डिसेंबरमध्ये तुमच्या खात्यात सहा हजार शंभर रुपये येणार. लाडकी बहीण ते पी एम किसानसह कोणत्या योजनांचा लाभ मिळणार, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना मिळत आहे. केंद्र सरकारची पी एम सन्मान योजना, महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी सन्मान योजना आणि मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजना या तीन योजना महत्त्वाची आहेत. या योजनांद्वारे थेट खात्यामध्ये पैसे पाठवले जात आहेत. डिसेंबर महिन्यात या योजनांचा लाभ दिला जाऊ शकतोय. पी एम किसान सन्मान योजनेचा एकोणवीसवा हप्ता, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता देखील डिसेंबर महिन्यात जारी केला जाऊ शकतोय. या तिन्ही योजनांचे लाभार्थी ज्या कुटुंबात असतील त्यांना डिसेंबर महिन्यात सहा हजार शंभर रुपये मिळू शकतात. आता बघा, तुम्हाला सहा हजार शंभर रुपये कसे मिळणार? बघा, पॉईंट नंबर एक आहे, केंद्र सरकारतर्फे देशातील पात्र शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान योजनेद्वारे तीन हप्त्यांमध्ये एका वर्षांमध्ये सहा हजार रुपये दिले जाते. आतापर्यंत शेतकऱ्यांना अठरा हप्त्यांची रक्कम मिळाली आहे. पी एम किसान सन्मान योजनेचा एकोणीसवा हप्ता मिळू शकणार आहे, त्याचे शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळू शकणार आहेत. पॉईंट नंबर दोन, याशिवाय राज्य सरकारनं केंद्राच्या योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केलेली होती. त्या योजनेतून यापूर्वी शेतकऱ्यांना पाच हप्त्यांमध्ये रक्कम देण्यात आली आहे. डिसेंबर महिन्यात या योजनेचा सहावा हप्ता मिळाल्यास देखील ते दोन हजार रुपये असे एकूण शेतकऱ्याला किंवा शेतकरी महिलेला चार हजार रुपये मिळतील. पॉईंट नंबर तीन बघा, याशिवाय महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असल्यास तिला महायुतीच्या आदेशाप्रमाणे एक हजार पाचशे रुपयांमध्ये सहाशे रुपयांची वाढ केल्यास दोन हजार शंभर रुपये मिळतील. असे एकूण सहा हजार शंभर रुपये लाभार्थी कुटुंबाला किंवा शेतकरी महिलेला सहा हजार शंभर रुपये मिळू शकतात. आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ होणार. महाराष्ट्र सरकारनं जुलै महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती. या योजनेनुसार पात्र महिलांच्या खात्यात दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये पाठवले जातात. महायुतीनं निवडणुकीचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता. त्यामध्ये लाडकी बहीण योजना रक्कम वाढवण्याचं आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन महायुती सरकारनं पाळल्यास महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा दोन हजार शंभर रुपये द्यावे लागणार आहे. दरम्यान या योजनांशिवाय राज्य सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून देखील युवकांना प्रशिक्षण देण्यासाठी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये, I T I आणि पदविका उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना आठ हजार रुपये, तर पदवीधर असलेल्या उमेदवारांना सहा महिन्यांचा प्रशिक्षण कालावधीसाठी दहा हजार रुपये दिले जातात. डिसेंबरमध्ये मिळणार सहावा हप्ता. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. आता लाभार्थी महिलांना डिसेंबरमध्ये वितरित होणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांची प्रतीक्षा लागलेली आहे.
राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आधीच घोषणा केली होती की योजनेच्या माध्यमातून जुलै आणि सप्टेंबरचा हप्ता आधीच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ताही दोन कोटी चौतीस लाख महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. आता सरकारने डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम महिलांच्या खात्यात वेळेत जमा केली तर महिलांना मोठा दिलासा मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा एम जी मराठी इन्फॉर्मेशन.